ए ए ए इकडे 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 माझ्यासमोर आहे. त्यासाठी Sameer Choughule लागतो. Watch me, carry on.
असं ठीक आहे. अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसलीच मैना, फुगडी नाही आणली रुसलीच मैना, शालू झोका दे गो मैना. हे जे मी इथं केलं ते तुला जमणार आहे वासाड्या? हे बघ, मला जर तोंडांना दारावरची बेल वाजवता नाही ना आली तर हडकर वाजवेल. आणि मी इथं जे काय केलं हे जर तुला जमलं नाही तर हडकर करून दाखवणार आहे? मला शिकवतोय वासाडा. अरे हे बघ, सिनियर लोकांना नाडायचं नाही. तू जेव्हा ऍक्टिंग चालू केलीस ना तेव्हा माझं कपड्याचं दुकान होतं. काय सर नाही तुम्हाला नाही कालायचा वासाड्या नु घाबरा. ए हडकर बेल वाजव. अरे वासाड्या आधी बटन तर दाबू दे. वाजव परत एकदा, परत एकदा.
आले आले आले. कोण आहे?
मी एकटाच आहे.
या.
नमस्कार मॅडम, आत येऊ?
हे? या, बोला, काय काम आहे?
हा, मी तुमच्यासाठी ऑफर घेऊन आलोय. काही समजले
नाही, मला कुठलीही ऑफर नकोय, मला काहीही नकोय.
असं?
मुळात सेल्समनला पाठवला कुणी? खालती वॉचमन नाहीये का?
ओ ओ ऐका, ओ ओ मॅडम, ओ इकडे, ओ ऑफर, ओ सेल्समन नाही आहे मी.
वॉचमन, वॉचमन काय मग?
मी पिक्चरची ऑफर देण्यासाठी तुमच्या घरी आलेलो. काय समजले? हा या पिक्चरची.
पिक्चरची ऑफर माझ्यासाठी?
हो हो
अ- अ- उभे का तुम्ही? या ना, बसा ना, बसा, प्लीज प्लीज बसा.
असू द्या, असू द्या, असू असू द्या.
बसा.
हा बोला.
हा, मी मोरे,
मी परांजपे.
चला मग लग्न करूया.
काय बिंडो का तुम्ही?
काय
अक्कल आहे तुम्हाला? काय बोलता? उठा, निघा, चला निघा, निघा इथं पहिले.
अहो ऐका, अहो ऐका, ऐकून तर घ्या, लगेच भडकू, ऐकून तर घ्या.
काय ऐकून घ्यायचंय तुमचा?
चला मग लग्न करूया.
पुन्हा फालतूगिरी. निघा आता, निघा, निघा.
नाही ना ऐका, अहो हे माझ्या पिक्चरचं नाव आहे का नाही, पिक्चरचं नाव आहे आणि त्याची ऑफर देण्यासाठी मी तुमच्या घरी आलोय. काय समजले?
अच्छा, हे पिक्चरचं नाव आहे का?
Yes yes.
नाही, मला वाटलं असं डायरेक्ट काय विचारताय ना तुम्ही, टेन्शन आलं मला. मोरे तुम्ही उभे का? या ना, बसा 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 please बसा.
Thank you very much. मुलात कसं मी पहिल्यांदाच सिनेमा बनवतोय आणि प्रथमच मी डिरेक्टली डुबू पण करतोय का नाही, डिरेक्टली डुबू डुबू
हा, काय काय मोरे, डिरेक्टर डुबून असतो हो, डेब्यू असत.
मग अच्छा होय, तुम्हाला कळलंय ना, मग मला काय हरकत नाही.
हा हा
कसं आहे, सिनेमात ना हिरोईनचं कास्टिंग बाकी आहे, तर मी तुम्हाला विनंती करायला आलोय की तुम्ही पिक्चरमध्ये हिरोईनचा रोल कराल काय?
हा.
ओ, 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 अंगावर काय नाही तर नाही सांगा ना.
नाही नाही मोरे,
नाही काय झालं बा?
म्हणजे मी हिरोईन, लीड लीड ऍक्टर असणार मी, महत्वाचं कॅरेक्टर.
हो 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 येस येस हो हो. म्हणजे कसं आहे मुलात कसं मध्ये काय हिरोईनसाठी चार पाच फोटो माझ्याकडे आले होते.
हा हो का?
तर ते फोटो होता पहिला एक, तो काय तो काय ते Prajakta Mali फाली कोण आहे ते मालिका, हा ते Prajakta Mali.
Prajakta Mali, ओके.
दुसरी ती काय म्हणतात ती ताम्हणकर का भीमनकर कोण आहे, नाव काय तिचं?
सई ताम्हणकर?
हा सई ताम्हणकर. आणि तुमचा एक फोटो होता, त्यातले त्यात म्हणजे काय अट्रॅक्टिव्ह फोटो मला तुमचा दिसला, म्हणून मी तुम्हाला विचारायला काय समजलं.
म्हणजे सई ताम्हणकरच्या ऐवजी मला कास्ट केलं तुम्ही सिनेमासाठी?
ते काय आता त्यांच्याकडनं काही जुजबी मिळण्याची काही शक्यता नाही आहे आणि तुमच्याकडनं ती दाट शक्यता आहे. काय सांग, ऐकून ऐकून बसा बसा ऐका.
म्हणजे?
म्हणजे कसं आहे, मुलात आमचं कास्टिंग जवळजवळ मी पूर्ण केलेलं आहे जवळजवळ, फक्त हिरोईनचं कास्टिंग, म्हणून मी तुम्हाला विचारायला आलो की तुम्ही कराल काय?
अच्छा अच्छा अच्छा. नाही, फिल्म तर करायला मला काही हरकत नाहीये, पण
होय ना? हा हा
हिरो म्हणून कुणाला कास्ट केलं तुम्ही?
ह्या त्याच्यासाठी पण माझ्याकडे चार पाच फोटो आले होते का?
हो का?
हो, म्हणजे कास्टिंग डिरेक्टरनी माझ्यासमोर ठेवले होतं. तो काय ते रुबाबदार काय प्रसाद ओक काय म्हणतात, हा प्रसाद ओकचा एक फोटो होता आणि मकरंद अनासपुरे नावाचं कोणतरी आहे, हा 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 मकरंद अनासपुरेचा एक फोटो होता आणि बाबा ढोलकी वाजवतात तो,
प्रसाद हो मक्या तो तो अच्छा अच्छा अच्छा. हा, बाबा अच्छा अच्छा, महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये आहे तो.
हा, वाजवता वाजवता झोपतात ना, ते म्हटलं इथं बघूया करिअर झालं तर झाला.
ओ ओ
आता त्या सगळ्या फोटोंमध्ये ना मला एक ना आकर्षक फोटो त्याच्यात दिसला, चिपळूणचा मादक गडी प्रभाकर मोरे.
हो, कुणाचा?
काय जमत त्याचं मी कास्टिंग केलेला हिरो म्हणून. काय समजले?
चिपळूणचा मादक गडी प्रभाकर मोरे.
हो,
मादक गडी.
नाही हो आठवत मला. तुमच्या नात्यात आहे का कोणी?
नात्यात नाही हो, मीच आहे.
ओ उठा मोरे.
मीच आहे.
मोरे, तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय तुम्ही हिरोचं काम करू शकाल?
व्हॉट, मला जमणार नाही हिरोचं का?
हा
त्याच्यात काय कठीण आहे हिरोचं का? अरे सगळ्या स्टाईल मला येतात ना, बघायचे तुम्हाला?
हो हा.
शालू
कोण आहे हा?
अच्छा है, अच्छा है, अच्छा है शालू, तुम अच्छा है, अच्छा है.
जगदीप जगदीप
अहो नाना पाटेकर जगदीप काय काहीतरी बोलताना असं थोडी असतं काय. शालू, जिसके घर शीशे के होते हैं वो दूसरों को घरों के ऊपर पत्थर फेंका नहीं करते. काय समजले?
प्रदीप कुमार.
अहो रा, रा, राजकुमार आहे का नाही?
ओ सॉरी सॉरी सॉरी.
म्हणजे वेगळा आहे राजकुमार, ओरिजिनल कमी आहे त्याच्यात.
नाही पण कसं आहे ना, तुम्ही हिरो मटेरियल वाटत नाही आहात.
काय वाटत नाही?
नाही ना,
कमाल झाली. तुम्हाला सांगतो, जर मेकअप म्हणजे मला जर चांगला मेकअप केला ना तर मी राजहंसासारखा दिसतो का नाही?
नाही ते सगळं असलं तरी तुम्ही हिरो म्हणजे पटत नाहीये मला.
पटत नाही तुम्हाला तरी पटतं का तुम्ही हिरोईन आहे म्हणून?
नाही
मग हिरो पटत नाही?
नाही अहो नाही, ऐका ना मोरे, मोरे मोरे, चिडू नका ना, चिडू नका.
ठीक आहे, तुम्ही करा, मी निघतो. काय मोरे आहे का? हा, चिडू नका.
बरं मला सांगा ना आणखीन काय पुढे कास्टिंग काय आहे?
आणखी म्हणजे हिरो हिरोईन फायनल.
हा हा
व्हिलनच्या रोलसाठी मी Sameer Choughule ला घेतो का नाही? काय जमतली?
बस, Sameer Choughule व्हिलन हे जर तुमचं वाक्य असेल ना मोरे, तर ह्या क्षणी हा सिनेमा मी डन केलाय.
हा, माय गॉड, काय सांगताय काय? वा वा वा, व्हेरी गुड. वा,
नाही, लोकांना कळू दे कशा कॅरेक्टरचा माणूस आहे तो.
काय हो, गुड,
इथे असं बसलेलं असेल ना, मी नाही त्यातला वगैरे असं तसं नाही, असा त्याच्या चेहऱ्यावर असा पडदा तो काढायचा मला ओढून.
वा, व्हेरी गुड.
नाही, व्हिलन असाच पाहिजे त्याला आणि प्रेक्षकांना.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं ते सगळं राहू दे, मला सांगा तुम्ही काय घेणार?
हा,
चहा, कॉफी, सरबत?
आता विचारता बाय?
नाही नाही, कसं आहे ना, जोपर्यंत सिनेमा डन होत नाही तोपर्यंत मी कुणालाच काही विचारत नाही चहा कॉफी.
अच्छा अच्छा, बरं बरं,
नाही, सिनेमा डन झाला नाही तर सगळं फुकट जातं ना.
हो बरं.
हा बरं सांगा ना तुम्ही चहा कॉफी सरबत काय घ्याल?
मी लिंबू सरबत येईल, काय समजली?
ओके बसा.
ए एक मिनिट थांबा, लिंबू थांबा.
काय
काय आहे येताना फक्त काय आहे, थंड पाण्यात थोडीशी साखर आणि मीठ टाकून आणा. लिंबू मी घेऊन आलेलो आहे, हे बघा. हे हा?
ठीक आहे.
ओ, ए, एक मिनिट, ठीक आहे काय, थांबा.
काय?
लगेच निघाली लिंबू सरबत बनवायला.
म्हणजे?
ही तर परवानगी काढायला नको, अरेच लावायला लागेल ना काही म्हणले.
आ?
हा, थांबा जरा दोन मिनिटं. तर बाय माझ्या आयुष्य सत्याची पांढरी संध्याकाळचा प्रहर आहे आणि तू बोलणं घ्यायला राजेश असं म्हणणं खरं आहे बाय माझ्या. तर बाय माझ्या आयुष्य ह्या मॅडमनी, नाव काय तुमचं?
सुहू.
हा, सु- हा, सुहू मॅडमनी आज लिंबाचा ज्यूस बनवण्याचा घाट घातलेला आहे, तर तू त्याला मान्यता द्यायला तयार आहेस असं म्हणणं खरं आहे बाय माझ्या आईशी. अब मागं पुढे करू नको, असेल तर समोर बोल बाय माझ्या आईशी तर मान्य आहे. हो, अच्छा, अ, पाणी घेऊन या, थंड पाणी घेऊन या. तर बाय माझी आईशी हा जो लिंबू सरबत ती बनवायला गेलेली आहे, तर हा लिंबू सरबत आज जगात एक नंबरचा होईल असं तुम्हाला हिचा आश्वासन देते बाय माझ्या. अरे अरे वा, आग लागले रे, अरे देवा, अरे, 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 अरे वासा, मारू नको, मार
तू निब्बा आहे ना? हा, सगळीकडे सगळीकडे लिंबू आणतो रे तू.
नाही नाही.
हा, करणीला पण लिंबू, सरबताला पण लिंबू. ए, ए, ए.
मग काय कलिंगड घेऊन येऊ वासा? नाही, असं ऐका हो, हो सर, हो काय चाललंय हा?
कलिंगड उलट बोलतो, उलटा बोलतो.
हा एक तर आमच्या स्किट मध्ये नाही आहे, आमचं दोघांचं बरंच चाललंय ना स्किट, का नाही म्हणा सांगा ना.
मग
हा मध्ये मध्ये येऊन का मला मारतोय?
मग मध्ये मध्ये लिंबू कशाला आणतो रे तो?
आपण तसं ना हो, ऐका नाही ना, ऐका ना हो, याच्या पुढे तुम्हाला सांगतो, लिंबू ना मी अजिबात आणणार नाही, फेकून देतो हवा तर देतो.
कशाला आणतो रे लिंबू? हा, फेकून द्या, फेक.
हा बघा फेकून द्यायला.
अरे खोटं बोलतो.
ऐका ऐका, मला परत कशाला बियाणे?
ओ, ओ, थांबा, ओ,
टाकू का?
अरे सोड म्हातारे, I I
टाकू का खाली? खाली टाकू.
ओ, सोडा त्याला खाली. ओ मोरे, तो मारतोय तुम्हाला, बोला काहीतरी त्याला.
नाही इकडे बसा.
काय?
तो आपल्या पिक्चरचा फाईट मास्टर आहे. ए, ते काय झालं, त्याला तो डेमो तिकडे आठवला ना, त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी तो इकडे आलेला आहे.
हो का?
चौगुले आहे ना विलन, त्याला असा ऐरणी भाषेत असा कुदव कुदव कुदवायचा असा तो म्हणतोय.
हा,
काय समजले?
ओके ओके ओके
किती फसाडतो रे, किती फसाडतो.
असू दे ना, असू दे ना.
आता जर लिंबू आणला ना तर मग तुला लिंबू सर.
नाही पाय पडतो, पाय म्हणजे परत नाही, देवाशे पाय आणणार नाही.
हा, नेट.
<laughs> ते असं सगळं आहे का नाही?
ओके ओके बरं, मी सिनेमा करायला रेडीच आहे, पण काही काही गोष्टी क्लिअर करून घेऊया ना आपण.
हो करा ना, काय आहेत त्या.
म्हणजे कसं आहे, डेट्स, पेमेंट.
अच्छा अच्छा, डेट तुम्हाला मी कळवतो, पण पेमेंट ना तुम्ही जे द्याल ते मी घ्यायला तयार आहे.
ओके,
काय समजलं?
तुम्ही द्याल ते म्हणजे तुम्ही सिनेमा करताय ना, म्हणजे तुम्ही मला पेमेंट द्यायचंय, मी तुम्हाला नाही.
ओ मॅडम, मी डायरेक्टर, मी मेन ऍक्टर आहे ना, मी थोडीच प्रोड्युसर आहे.
मग प्रोड्युसर कोण आहे?
तुम्ही हा मग कसं म्हणजे?
मी? कसं
अहो बाहेर केवढी चर्चा आहे तुमच्या नावाची.
कशाला?
तुम्हाला ओसी मिळाली आहे, काही दिवसात तुम्हाला घर मिळणार आहे, तर तुम्ही विकणार आहात आणि सिनेमा प्रोड्यूस करणार आहात. ओ माझ्याकडे जर प्रोड्युसर असता तर मी सई तामणकरला पिक्चर मध्ये नसती काय घेतली.
मला सांगा मोरे, या फालतूच्या अफवा पसरवतंय कोण आहे?
हा कोण म्हणजे हा Sameer Choughule.
सम्या!
हा.